चला, मी निघू काय? माझ्या लेकरू झोपून आहे जी.
एक तीर एक कमान.
1 to 1 दिलं का तुम्ही मला?
1 to 1 जमलंच नाही.
आणि किती लोकसंख्या आहे, काय सांगाल?
आज आम्ही जो काही 45 आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर, आणि वंजारी आणि इतरही ज्या काही जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची Maharashtra शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची 342 नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. Maharashtra मध्ये सर्व Maharashtra भर जे मोर्चे आहे आदिवासींचे हे लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून Maharashtra शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी. आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समावेश करू शकते, परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एसटी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण Maharashtra भर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे, हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून Maharashtra शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या 45 जमाती आदिवासी मधल्या, त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एसटी मध्ये तुम्ही विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.
आदिवासी।